हॅलो, नमस्कार. मी अनिता, Anita's vlogमध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करते. मॉल असले ना की आपल्याला आपल्या शहरामध्ये मॉल असेल तर जाण्याचा मोह टाळता येत नाही. प्रत्येकाला मॉलला जाण्याची ओढ असतेच आणि बऱ्याचशा गोष्टी तिथं आपल्याला ऑफरमध्ये अवेलेबल असतात आणि किराणा वगैरे देखील आपल्याला खूप सारा ऑफरमध्ये मिळतो, म्हणून आपण डीमार्टमध्ये जातो. पण काय होतं, सगळ्यांचं हेच म्हणणं असतं की डीमार्टमध्ये गेलो म्हणजे जास्तीचा खर्च होतो. म्हणजे आपण जे बिल बन लिस्ट बनवून जातो त्याऐवजी आपला बराचसा एक्स्ट्राचा सामान घरी येऊन जातो. कारण काय असतं ना की आपण ह्या मॉलमध्ये जेव्हा राऊंड मारतो तेव्हा बऱ्याचशा अशा गोष्टी दिसतात ज्या नजरेला खूप छान वाटतात आणि घ्याव्याशा वाटतात आणि मग मोह आवरता येत नाही आणि आपण त्या वस्तू आपल्या ट्रॉलीमध्ये भरत जातो. पण तसं न करता आपण जेव्हा मॉलमध्ये जातो तेव्हा काही गोष्टी कटाक्षाने पाळायच्या असतात, त्या आज मी तुमच्यासोबत शेअर करते. जसे की जेव्हा आपण घरून मॉलमध्ये जातो ना तेव्हा आपल्या ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्या गोष्टींच्या डिपार्टमेंटमध्ये आपण आधी जायचं आहे आणि कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत ते देखील तुम्हाला सांगते. तर सर्वात पहिले कॉस्मेटिक एरियामध्ये जर तुम्ही जाणार ना तिथं देखील बाय वन गेट वन असे ऑफर्स खूप असतील, तर ते आपल्याला अगदी कटाक्षाने टाळायचं आहे. कारण की एक फेस वॉश किंवा एक फेस क्रीम, मॉइश्चरायझर म्हणा, बॉडी लोशन म्हणा, आपल्याला दोन दोन महिने चालतं. तर एकावर एक फ्री आपण ते कधीच घेऊ नये, सिंगल पीस घ्यावा. कारण हेच आपल्याला महिना, दोन महिने, तीन महिने चालतं. तर दुसरा जेव्हा आपण यूज करायला घेणार तोपर्यंत त्याची एक्सपायरी डेटसुद्धा येऊन जाईल आणि ते आपल्याला तसं डस्टबिनमध्ये टाकावं लागेल आणि आपले पैसे देखील अगदी वाया जातील आणि आपल्याला ते क्रीम नंतर नवीन घ्यावी लागेल, तो पैसे वेगळे आपले खर्च होतील. तर म्हणून त्या डिपार्टमेंटमध्ये जाताना हा विचार नक्की करा. जेव्हा आपण मॉलमध्ये फिरतो तेव्हा अशा बऱ्याचशा गोष्टी दिसतात ज्या आपल्या लिस्टमध्ये नसतात पण खूप अट्रॅक्टिव्ह असतात. खूप अगदी मोह होतो की त्या आपल्याला घ्यायला हव्या, पण त्या घेताना आपल्या घरामध्ये त्या वस्तूसाठी स्पेस आहे का हे आपण आधी लक्षात घ्यायला पाहिजे. ती वस्तू आपण घेणार तर खरं, पण ती ठेवायची कुठं, मग परत माळ्यावर ठेवून द्यायची का? तर नाही, आपल्याला वापरण्यायोग्य किंवा मग आपल्या घरामध्ये त्या वस्तूसाठी जागा होईल अशाच वस्तू घ्यायच्या. मग अशी दाखवलं कटलरी स्टँड, खूप आवडलं, खूप वाटलं की हे घ्यावं, पण नाही, कारण त्यासाठी माझ्या किचनमध्ये जागाच नाही. तर प्रत्येक गोष्ट घेताना आपण असाच विचार करायचा की त्या गोष्टीची खरंच आपल्याला गरज आहे का. आता जे जसं मी विचार करून आले ते घरून की मला नेमक्या तीन ते चार वस्तूच घ्यायच्या आहेत, तर त्याच हिशोबाने मी आधी फिरून घेतलं मिस्टर आणि मी, आणि त्या वस्तू आधी घेऊन घेतल्या. तर आपल्या बायकांचं असतं ना की आपण प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये घुसतो आणि आधी बघतो, तर नाही, आधी आपल्याला ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत आपण तिथं जायचं. तर मला बेडशीट घ्यायची होती, स्वस्त आणि मस्त, चांगली क्वालिटीची, पण अगदी स्वस्त, कारण की महाग आपण घेत राहणार आणि तिचा अगदी पूर्ण पूर्ण वापरून घेऊ दोन चार वर्ष तरी तिचा कलर जात नाही, ती फेंट होत नाही किंवा ती फाटत नाही. मग तिला वापरून वापरून कंटाळा येतो. त्यापेक्षा माझं मत आहे स्वस्त घ्यायचं आणि तिला वापरून फाडून फेकायचं आणि मग लगेच नवीन घ्यायची, म्हणजे व्हरायटी आपल्याला मिळते. आता ही जी बेडशीट बघत आहोत ना, खूप चांगल्या क्वालिटीची होती आणि अगदी स्वस्त देखील होती. पण मी का आधी विचार केला की ती माझ्या गादीवर म्हणजे बेडवर ते ती येईल की नाही हा विचार केला आणि त्यानंतर मग ती घेतली. मेजरमेंट घेतलं, पूर्ण उघडून तिला पाहिली की हो ती बसेल, अगदी परफेक्ट बसेल, तर मग ती घेतली. कुशन कवर्स माझ्या कुश उशांना इथले कुशन कवर अजिबात बसत नाहीत, कारण की मिड मीडियम साईज आहेत, त्यामुळे मी कुशन कवर कधीच मॉलमधून घेत नाही. भांड्यांच्या डिपार्टमेंटमध्ये आले तर फिरता फिरता जेव्हा बघितलं भांड्यांची क्वालिटीमध्ये आता खूप फरक पडला आहे Dmartमध्ये. आधी तर अगदी लो क्वालिटीचे देखील भांडे असायचे, पण आत्ता खूप चांगली क्वालिटी मिळते. पण ती क्वालिटी चांगली असली तरी आपण कुठलंही भांडं घरी आणू शकत नाही. ते घेतानासुद्धा आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. आता बघा माझ्या हातात जी कढई आहे ना ती खूप मोठी आहे, पण एवढी हेवी आहे, म्हणजे त्यामध्ये आपण ते जिन्नस बनवणार त्याने ती अजून डबल हेवी होईल आणि एखादा धक्का लागू दे, सांडला जाऊ दे, तर ते आपल्या पायावर जर पडली तर पायाचे तुकडे पडल्याशिवाय राहणार नाही, एवढी हेवी आहे. आणि जी छोटी कढाई होती ती अगदीच लो क्वालिटीची होती, म्हणजे त्याच्यात तुम्ही जिरा मोहरीची फोडणी द्याल तीसुद्धा करपेल असं होतं. तर आपण ही वस्तू घेताना क्वालिटी तर बघायचीच बघायची, पण ही आपल्या ट्रॉलीमध्ये किंवा आपल्या किचनमध्ये कुठं बसेल हा देखील विचार करायचा. नाही तर घेऊन तर आपण जाणार घरी, मग ती कुठे बसणार नाही किंवा यूजमध्ये येणार नाही आणि ती जाणार ती माळ्यावर. त्यापेक्षा आधीच्या ज्या गोष्टी घरामध्ये असतील त्या वापरायला काढायच्या, त्या वापरून झाल्या की मग ह्या बघून ठेवायच्या आणि त्यानंतर आपण ह्या घ्यायच्या. इथं तांब्या पितळाची भांडी देखील होती, म्हणजे जी देवाची भांडी असतात ना, दिवे, समई, तांब्याचे तांबण किंवा मग तांब्याचे जे तांबे होते पूजेसाठी लागणारे, कलशला लागणारे तांबे, सगळंच काही होतं. पण मला इथली क्वालिटी अजिबात आवडली नाही. आणि मिस्टर देखील ते समई बघत होते तर ते सुद्धा बोलले की खूप लो क्वालिटी आहे. तर देवाची भांडी असतात अशी असतात ना जे लाँग टाईमसाठी आपण घेतो, म्हणजे वर्षानुवर्ष ती चालली पाहिजे. ती घेताना आपण तांब्या पितळाचे जे खास दुकान असतात ना मार्केटमध्ये त्यांच्याकडून घ्या. तर मी जे घेत असते नेहमी तर मा माझी स्टीलची भांडी किंवा तांब्या पितळाची भांडी जी काही घ्यायची असेल ते मी पद्मावती मेटल इंडस्ट्रीमधून घेते, म्हणजे ज्याचा व्हिडिओ मी बऱ्याचदा शेअर केला आहे तुमच्यासोबत. तिथं खूप चांगल्या क्वालिटीची मिळतात. आता इथं मी जो विचार करून आले होते ना ती ते वस्तू मी इथं घेत आहे. तर काही कंटेनर बघत होते मी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, तर ग्लासचे अगदी एअरटाईट कंटेनर, लीडवाले कंटेनर मी बघत होते, कारण प्लास्टिक ही जास्त वापरायला नको आणि स्टील आणि ॲल्युमिनियमची भांडी आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो, छोटे डबे, वाटी, कटोरी, तर याने फ्रीजचं जे टेम्परेचर ते खूप जास्त लागतं आणि वीज बिलमध्ये खूप फरक पडतो.
तर आपण फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी असे गा ग्लासचे किंवा मग फूड जे प्लास्टिक असतं त्याचे आपण कंटेनर यूज करायला पाहिजे. एक कंटेनर मी यूज शेअर केला आहे तुमच्यासोबत प्लास्टिकचा मल्टी बॉक्स असलेला, तो सुद्धा मी यूज करते. पण मला कणिक ठेवण्यासाठी किंवा चिरलेली भाजी ठेवण्यासाठी, जर सकाळी डब्याची माझी घाई होणार असेल तर आत्ता मला ती भाजी चिरून ठेवायची आहे तर ती त्या बॉक्समध्ये मी नाही ठेवू शकत. तर ही म तर किंवा मग फ्रूट्स वगैरे कापून वगैरे ठेवायचे असतील त्यासाठी हे लीडवाले ग्लासचे कंटेनर योग्य आहे. ते मला हे घ्यायचे होते आणि मा माझा खा खास जो येण्याचा हेतू होता तो हाच होता. ह्या तीन चार वस्तू मला घ्यायच्या होत्या महत्त्वाच्या, बाकी मी काहीच घेतलं नाही. ह्या एक दोन बिस्किटचं पॅकेट वगैरे सोडून किंवा एक बडीशेपचं पॅकेट सोडून मी दुसरं काहीच घेतलं नाही. मसाल्याच्या डिपार्टमेंटमध्ये आपण जेव्हा जातो तिथं देखील बाय वन गेट वनची ही ऑफर प्रत्येक मसाल्यावरती दिसतेच. पण आपल्याला मसाले कधीतरी लागणारे असतात. बघा, गरम मसाला किंवा भाजी मसाला हा सोडून बाकीचे मसाले आहेत, मिसळ मिसळपाव मसाला, पावभाजी मसाला, चाट मसाला हे कधीतरी लागणारे मसाले आहेत. तर हे बाय वन गेट वन अजिबात घेऊ नका, कारण पहिलं तर आपण कधीतरी वापरतो, ते वापरता वापरता त्याची एक्सपायरी डेट डेट येऊन जाते. तर दुसरं तर आपसुकच त्याची एक्सपायरी डेट येईल आणि ते पॅकचं पॅक आपल्याला फेकून द्यावं लागेल. तर त्यापेक्षा सिंगल पॅक घ्या, ते परवडेल आणि डब त्याचे पैसे वाया जातील, ते असे फेकून द्यावं लागेल. त्यापेक्षा तुम्ही डेट चेक करा त्याची आणि तुम्ही बाय वन गेट वन ते अजिबात घेऊ नका. ज्या आता इथं मी बडीशेप घेतो आहेत आणि फ्लॅक्सीड घेत आहोत, तर या याला देखील त्याची जी डेट असते ना, सिलिंग सील पॅकची जी डेट असते ती बघायची. जर एक्सपायरी डेट नसेल तरी ज्या दिवशी ती पॅकेजिंग केली आहे ती डेट बघायची आणि बघायचं की ही आत्ता जवळपासच आहे ती डेट, तर मग तुम्ही ती वस्तू घेऊ शकतात. खूप आधी पॅक केली असेल तर ती वस्तू घेऊ नका, त्याची चवही खराब निघेल आणि ते नंतर वापरता वापरता ती लगेच खराब होईल. तर ह्या गोष्टी आपण कटाक्षाने पाळायच्या आहेत जेव्हा तुम्ही मॉलमध्ये खरेदी करायला जातात. मॉलमध्येच काय, तुम्ही किराणा घ्यायला जातात तेव्हासुद्धा ही जी मी आता सांगितलेली गोष्ट अगदी कटाक्षाने पाळायची आहे. तर इथं छोटी मोठी अशी शॉपिंग आम्ही केली आणि मग घरी आल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते. तर ही बघा, ही बेडशीट वन सिक्स्टी नाईनला मी घेतली आहे. खूप चांगली क्वालिटी आहे, थोडं मटेरियल जाड आहे पण खूप चांगलं आहे. कारण आता लगेच तर उन्हाळा नाही आहे, तर हिवाळा आहे येईल. आता सध्या पावसाळा चालू आहे, वातावरण थंड आहे, त्यासाठी ही बेडशीट खूप चांगली आहे. खरं तर मी म बेडशीटसुद्धा मॉलमधून घेत नाही. एक दादा बसतात बाहेर आमच्या एरियामध्ये येतात, तर त्यांच्यापासून मी बेडशीट घेत असते, जी वर्षानुवर्षे टिकते. अगदी तीन वर्ष तरी ती खूप छान चालते ती बेडशीट आणि तिचा कलरही फेंट होत नाही आणि डिझाईनही जात नाही. पण मग घ्यायला ती फक्त दीडशे रुपयाची असते, म्हणून जर ही नाही खराब झाली तरी दुसरी घ्यायला काही हरकत वाटत नाही, कारण ती फारशी महाग नसते. पण पावसाळ्यामुळे ते दादा येत नाही आहेत, तर मला थोडी गरज होती, म्हणजे बेडशीट घ्यायचीच होती, तर मग मी ही बेडशीट घेतली आहेत, खूप चांगली आहेत. कलर अगदी खूप छान असा व्हायब्रंट कलर आहे आणि त्यावर ते फ्लावर्स आहेत सुंदर. आणि हे तीन कंटेनर घेतले आहेत, दोन थोडे मोठी साईज आहे आणि एक मीडियम साईज आहे. तर हे तिघंही नाईंटी नाईनला होते. यापेक्षा एक अजून एक छोटा होता लांबट आकाराचा, तर तो होता नाईंटी नाईनला आणि छोटा अगदी छोटा होता तो एटी नाईनला. आता म्हटलं एटी नाईनला इतका छोटा मिळतो आहे, नाईंटी नाईनला हे मोठे मिळत आहे, तर मग हे मोठेच घ्यायला काय हरकत आहे. आणि एक मीडियम साईजचा घेतला की फ्रीजमध्ये एकावर एक आपल्याला ठेवण्यासाठी दोन्ही मोठे सोबत नाही ठेवू शकत असाल तर आपण हा मीडियम ठेवूया. अशा पद्धतीने मी विचार करून तो घेतला आहे. आणि नाईंटी नाईन फार नाही वाटले, कारण हा अगदी लाँग टाईम आपण यूज करू शकतो. फ्रीजमध्ये भाज्या कट करून किंवा कणिक वगैरे सुद्धा यामध्ये अगदी व्यवस्थित राहते. यात भाज्या वगैरे कट करून ठेवल्या तर ते अगदी उत्तम राहतील, कणिक उत्तम राहील. यासाठी मला हे डबे घ्यायचे होते आणि फ्रीज फ्रीजमध्ये खूप छान पद्धतीने ठेवता येतील, स्पेस देखील कमी घेतील. अशा पद्धतीने मी त्याची जी म्हणजे आकार जे रचना आहे ते मी बघून ते विचार करून घेतला आहे की ते व्यवस्थित त्यामध्ये जागा जास्त रोखणार नाही, अशा पद्धतीने विचार करून घेतले आहेत. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट घेतली आहे, ते आहेत मायक्रोफायबरचे हे नेपकिन्स घेतले आहेत. चार पीस आहेत नव्याण्णव रुपयाला. आणि मी खरं तर मागे पण एकदा म्हटलं होतं की मी कापड शेअर म्हणजे कापड वापरते, जे आपले जुन्या जे कप कपडे असतात ना बेडशीटचे वगैरे ते मी यूज करते. पण मायक्रोफायबर मी खूप वेळा ऐकलं होतं, पाहिलं होतं आणि वाचलं देखील होतं. तर म्हटलं ह्यावेळेस घेऊन बघते. तर आणल्यानंतर मी दोन यूज करायला काढले. खरं सांगते खूप उत्तम क्वालिटीचे हे मिळाले मला डीमार्टमधून, तर तुम्हीसुद्धा घेऊ शकता. तर एक मी गॅस शेगडी, गॅस ओटा वगैरे पुसण्यासाठी काढलं. तर खरं सांगेल अगदी एकाच एकदाच हात फिरून ना ते लगेच ड्राय होतं ह्या कापडाने. आणि एक मी काढलं आहे असे कंटेनर किंवा मुलांचे डबे वगैरे पुसण्यासाठी किंवा भांडी पुसण्यासाठी, तर अगदी एकचदा हात फिरवला की भांडी अगदी कोरडी होऊन जातात. इतके चांगली त्याची क्वालिटी आहे आणि खूप चांगली वस्तू मला मिळाली डीमार्टमधून. हे कंटेनर आणि माझे ते जे नेपकिन्स घेतले आहेत नव्याण्णवला चार पीसचा जो मी पॅकेट घेतला आहे. खरंच फायदे खरंच फायद्याची म्हणजे शॉपिंग झाली होती माझी. ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्याच आणल्या, वायफळ खर्चसुद्धा झाला नाही, नवरासुद्धा खुश झाला. <laughs> तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.